कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयात कालवा सल्लागार समिती बैठक संपन्न झाली. यामध्ये कोल्हापूर पाटबंधारे विभागातील 4 प्रकल्पांचा आढावा घेण्यात आलाय. कोल्हापूर शेतीसाठी वापरण्यात येणाऱ्या पाणीपट्टी दरवाढीला पुढील आदेश येईपर्यंत जुलै 2025 पर्यंत स्थगिती देण्यात येईल असे नामदार विखे पाटील म्हणाले. या बैठकीला खासदार धनंजय महाडिक, खासदार धैर्यशील माने, आमदार राजेंद्र पाटील, आमदार अमल महाडिक, आमदार चंद्रदीप नरके, आमदार अशोक माने, आमदार राहुल आवाडे, आमदार सत्यजित देशमुख, आमदार सदाभाऊ खोत, माजी आमदार संजय बाबा घाडगे, जिल्हाधिकारी अमोल येडगे उपस्थित होते.
एकूण ज्या क्षेत्र ओलतीखाली येत आहे, मग ते तुमच्या प्रवाही सिंचनानं असेल किंवा उपसा सिंचन योजनेतून असेल, तर ते क्षेत्र ठरलेलं आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये क्षेत्राप्रमाणे पाणीपट्टी वसुलीची आज प्रचलित पद्धत आहे. आता मला वाटतं हे मीटर बसवण्यापाठीमागची जी भूमिका आहे ते मी आता या खात्याची माहिती समजून घेतो, पण आपण जो मुद्दा सांगितला की अतिरिक्त पाण्याचा वापर होत असल्यामुळे त्या जमिनी शारपट होतात, नापेर होतात, तर अशा ठिकाणी अतिरिक्त पाण्याचा वापर ज्या ठिकाणी जास्त होतो त्या ठिकाणी हा याबद्दल विचार करायला काहीच हरकत नाही. कारण पुन्हा जमीन नापेर झाल्या, शारपट झाल्या की पुन्हा शासनालाच प्रस्ताव येतो की आमच्या पाण्याचा वापर झाल्यामुळे. आता इथे एक मागेशी प्रश्न आला होता 7 गावांचा, तर ते तोच प्रश्न आहे. मला वाटतं त्याच्या ज्या ठिकाणी अशी काही परिस्थिती असेल तेवढ्यापुरता वापर करा पाणी, त्या पाणी मीटर्सचा सरसकट वापरण्याची आवश्यकता नाही आहे. पाणी आपल्याकडे सहकारी उपसा सिंचन योजना आहे आणि त्याचं रूपांतर पाणी वापर संस्थेत करावं असं काहीतरी आमच्या विभागाने पत्र काढले. मला वाटतं पूर्वीच काढलं असेल माझ्या अगोदर ते.
पूर्वीच 22ला.
खरं म्हणजे ज्या ठिकाणी सहकारी पाणी पुरवठा संस्था उत्तम प्रकारे चालत आहेत त्याच्यामध्ये किमान अकाउंटेबिलिटी आहे, लोकांमध्ये त्या पद्धतीने जाब विचारण्याची संधी आहे. पाणी वापर संस्थेचे अनुभव फार चांगले नाही आहेत. पूर्वी जागतिक बँकेने काहीतरी किंवा ADB वर काही मला माहीत नाही, पूर्वीच्या काळामध्ये अशा उपसा सिंचन योजना करताना पाणी वापर किंवा त्या चारणारसुद्धा म्हणजे प्रवाही आपण सिंचन जिथं करतो तिथेसुद्धा अशा पाणी वापर संस्था करावा अशा सूचना होत्या. आम्ही आता त्याला स्थगिती दिलेली आहे. आपण पाणी वापर संस्थेचं सहकारी संस्थेचं रूपांतर पाणी वापर संस्थेमध्ये करण्याची आवश्यकता नाही आहे. ज्या ठिकाणी सहकारी उपसा सिंचन योजना सुरू आहे त्या तशाच राहतील, त्याला एक स्थगिती दिलेली आहे आता नंबर 1.
1122.
नंतर हे जे MWRने काहीतरी मोठ्या प्रमाणात पाणीपट्टीमध्ये वाढ केली होती, 1100 रुपयाची 11,000 रुपये का 12,000 केली होती आणि त्यांना शासनानं 2025पर्यंत सवलत शक्य मला वाटतं स्थगिती दिली होती जुलैपर्यंत, तर ती स्थगिती आता वाढवण्यात आलेली आहे. आकारणी करण्यात येऊन अशा सूचना दिलेल्या आहेत आणि जी आकारणी शेतकऱ्यांकडून करायची ते जुन्या दरानंच वसूल करावी असा आज निमित्तानं आज निर्णय झालेला आहे.